आमच्यापैकी कुणाचाही स्वभाव नाही, आम्ही हे कधीही केलेलं नाही. पण यावर्षी थोडं असं करावंसं मनापासनं वाटलं. या वर्षप्रतिपदेपासनं मी माझं आराध्य म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांना घेऊन चाललोय. छत्रपती शिवाजी महाराजांची कथा धार्मिक व्यासपीठावरून व्हावी अशा प्रकारचा माझा आग्रह बघून तशी पहिली कथा पूज्य स्वामी रामदेवजींनी पतंजली योगपीठामध्ये केली, नंतर सोलापूरला झाली, मुंबईला झाली, आता त्या कथांचं सत्र चालू आहे. छत्रपतींच्या जीवनाचा हा विचार मला असं नेहमी जाणवत आलेला आहे की आपल्या देशाच्या सगळ्या समस्यांचं उत्तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये आहे. आणि म्हणून तो विचार घेऊनच मी याही वेळेला गेले 15 दिवस संपूर्ण Maharashtra त हिंडत आहे. मी तसाही हिंडणार होतो, कारण हे काम मी जे आरंभ केलं ते चैत्रात केलेलं आहे, पण योगायोगानं या निवडणुकाही पाकल्या. त्यामुळे छत्रपतींचा विचार घेऊन चालायचं म्हटलं तर देश समर्थ झाला पाहिजे. देश समर्थ झाला पाहिजे तर देशातल्या प्रत्येक नागरिकाने आपलं कर्तव्य बजावलं पाहिजे. दुर्दैवाची गोष्ट आम्हाला मागच्या सगळ्या निवडणुकांच्या मधनं हे लक्षात येत गेलं की हिंदूंची मतदानाची स्वतः इच्छाशक्ती कमी झाली की काय कळत नाही. कारण सरासरी पाहिलं तर, अगदी एक्झॅक्टली नाही सांगता येणार कुठेच, पण सरासरी पाहिलं तर 50-55% पेक्षा अधिक हिंदूंचं मतदान होताना दिसत नाही. आणि त्यामुळे कर्तव्याकरता जागृत करणं हे आमचं कर्तव्य आहे. या दृष्टीने विचार करून आम्ही पहिली घोषणा जी घेऊन चाललोय, 100% हिंदू मतदान झालं पाहिजे. तर म्हणजे सर्वांचंच मतदान झालं पाहिजे, पण विशिष्ट समाजाचे लोक अशा प्रकारचा प्रयत्न करतात आणि त्यांचं गठ्ठा मतदान होतच असतं किंबहुना त्याची जागरूकता अशा प्रकारची दिसते की अगदी परदेशातनं केवळ या मतदानाकरताही येतात. चांगली गोष्ट आहे, पण परदेशातून येऊन कोणी मतदान करण्याचं आपलं कर्तव्य पालन करतोय आणि पुण्यात आपल्या घरी राहणारा हिंदू मात्र जाऊन मतदान करत नाही, ही त्याची झोप घालवण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून विक्रमी मतदान किंवा 100% मतदान हे पहिलं सूत्र घेऊन आम्ही चाललो. याकरता समाजाचं जागरण करणं ही फार आवश्यक गोष्ट आहे. हा आमचा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, या निवडणुकांच्या मधनं एक विचित्र प्रकारचा स्वर दिसू लागलेला आहे आणि तो स्वर अशा प्रकारचा आहे की मुसलमान समाजानं अधिकाधिक अधिकाधिक मागण्या कराव्यात आणि त्या काही पक्षांनी जशाच्या तशा मान्य करण्याकडे कलावं. हे चित्र काही मला विधायक चित्र दिसत नाही. आम्ही कोणाच्या विरोधात नाही. पहिल्यांदा एक मुद्दा लक्षात घ्या, कधीही मी असं बोलत असताना मी हिंदू मुस्लिम असा भेद करत नाही. हिंदू मुस्लिमांची बंधुभावना कशी असते हे तुम्हाला बघायचं असेल तर माझ्या गावात या. मी नगर जिल्ह्यातल्या बेलापूरचा आहे. तिथल्या सगळ्या माझ्या मुस्लिम बांधवांनी तीनदा मशिदीमध्ये नेऊन माझा सन्मान फार मोठा केला. अगदी रामजन्मभूमीच्या वेळेलाही मला मशिदीमध्ये नेऊन त्यांनी जय श्रीरामच्या घोषणा देऊन स्वतः चांगला निधी अर्पण केला आणि त्यामुळे आमच्या मनामध्ये अशा प्रकारच्या भावना नाही, हे मूळ आधी लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यानंतर हे लक्षात घेतलं पाहिजे की जरी सामान्य व्यापक अशा मुस्लिम समाजाची ही भावना नसली तरी पण काही नवनवीन प्रवेश केलेल्या अनेक लोकांनी ही सगळी वातावरणातली शांतता ढवळून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला माझ्याही गावातले लोक सांगतात की महाराज, ये नए नए चेहरे कहाँ से आ गए जो हम लोगों में अभी दूरता निर्माण कर रहे हैं. आणि असं रोहिंग्यांच्या या प्रवेशामुळे आपणाला सगळ्या ठिकाणी होत असलेलं दिसेल, बदलती डेमोग्राफी याच्यामुळे आणि काही लोकांच्या अतिरेकी मागण्या यांच्यामुळे प्रभावित होऊन काही पक्ष जर त्या मागण्या जशाच्या तशा स्वीकार करत असतील तर ही देशाच्या हिताकरता एक अत्यंत मोठी धोक्याची घंटा आहे असं मला वाटतं. आणि म्हणून आमचा आग्रह, कुठेही हिंदूंना झुकतं माप सरकारनं द्यावं असं आम्ही कधीच म्हणणार नाही, पण अशा प्रकारे ज्या पार्श्वभूमीवरती पाकिस्तानची निर्मिती झाली, देश खंडित झाला, तशा प्रकारच्या मागण्यांचा असा सपाटा जर कुणी लावला तर, आणि जर एखाद्या पक्षाचा अध्यक्ष हे म्हणत असेल की माझे कार्यकर्ते हिंदूंच्या घरात घुसून त्यांची मालमत्ता काढून घेऊन आणि इतर लोकांना वाटून टाकतील, अशा प्रकारची विधानं इतरांना संतुष्ट करण्याकरता केली जाणं हे देशाच्या भवितव्याच्या दृष्टीनं बरं नाहीये. आणखीही एक महत्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या गोष्टींच्या मध्ये पडण्याइतकी तीव्रता आम्हाला का जाणवू लागली, व्यक्तिशः मला अशी दाहकता का जाणवली, याचं कारण बांगलादेशमध्ये घडलेल्या घटना हे फार महत्वाचं कारण आहे. आणि बांगलादेशमध्ये जे घडलं, निवडून आलेल्या सरकारला गर्दीच्या जोरावरती भीड तंत्रानं पदच्युत करून आणि त्या ठिकाणी जो हिंसाचार उफाळला त्या हिंसाचारामध्ये नुकसान कोणाचं झालं याला आपण सगळे लोक जाणतात. आणि अशा प्रकारचं हिंदूंचं नुकसान करणं, त्याचे व्यवसाय नष्ट करणं, महिलांच्यावरती अत्याचार करणं आणि ज्या इस्कॉनच्या मंदिरानं 1971 मध्ये बांगलादेश अगदी कफल्लक असताना 2 लाख लोकांना 6 महिने जेवू घातलं, त्याच्यावरती आक्रमण करणं आणि त्याची तोडफोड करून टाकणं, अशा प्रकारचं वातावरण बघत असताना जाणवलं मला आहे की हे संकट आपल्या उंबरठ्यावरती येऊन ठेपलेलं आहे. आणि म्हणून संकट घरात आत आल्यानंतर विचार करण्यापेक्षा अशा प्रकारची परिस्थिती आपल्या देशात कुठेही निर्माण होऊ नये याकरता आज आपण जागृत राहिलं पाहिजे. आणि अशा प्रकारची जागृती लोकांच्या मध्ये निर्माण कुठेही निर्माण होऊ नये याकरता आज आपण जागृत राहिलं पाहिजे आणि अशा प्रकारची जागृती लोकांच्या मध्ये निर्माण केली पाहिजे. या भूमिकेतनं आम्ही या सगळ्या गोष्टी करत आहोत.
जागृती केली पाहिजे. नेमकं काय केलं पाहिजे? प्रथमच तुम्ही बोलताना म्हणते की हिंदूंची मतं कमी झाली, एकूणच टक्केवारी कमी झाली, त्यात
एकूणच टक्केवारी कमी झाली आहे ही गोष्ट सत्य आहे, पण त्यामध्ये हिंदूंचं मतदान अगदीच कमी झालेलं आहे. टक्केवारी जी थोडीशी जास्त दिसते आहे त्यामध्ये मुस्लिमांचं मतदान 95% जवळपास आहे, हे सगळ्यांना ठाऊक आहे. 95 असेल, 90 असेल, पण हिंदूंच्या मतदानाची टक्केवारी फार कमी आहे. अशा प्रकारे देशातल्या नागरिकांनी समाजाची, या राज्यतंत्राची, आपल्या स्वतःच्या कर्तव्याची उपेक्षा करणं हे चूक आहे. म्हणून त्यांना जागृत करण्याकरता 100% मतदान किंवा विक्रमी मतदान हा मुख्य नारा घेऊन आम्ही लोक काम करतो.
साधारण किती टक्के मतदान झालंय?
जागृती
हिंदूंचं मतदान किती कमी टक्केवारी काय आहे का? जशी मुस्लिमांची आपण आकडेवारी सांगितली 90-95%, तशी हिंदूंची काही आहे का?
एकूण मी आता मध्येच सांगितलं की प्रत्येक ठिकाणची एक सांगता येणार नाही, पण ती 50 ते 55% इथपर्यंतच आहे.
मला लोकसभेत जो मतदान झाला त्याची
जनजागृती केली पाहिजे, नेमकं काय केलं पाहिजे?
एक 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 व्यक्ती को पूछो.
आकडेवारी तर आली.
हा,
लोकसभेत जे मतदान झालं असेल त्याची आकडेवारी आली असेल ना का? त्यात किती टक्के मतदान हिंदूंचं झालं, किती टक्के?
तेच मी सांगतोय. सरासरी देशातलं मतदान जेव्हा आपण बघतो तेव्हा ते 50 ते 55% मध्ये येतं.
बटेंगे तो कटेंगेचा सध्या नारा दिला जातो, एक एक येतो त्याची पण घोषणा पंतप्रधान करतात, आपल्याला काय वाटतं?
बटेंगे तो कटेंगे याचा सरळ हिंदी भाषेमध्ये अर्थ अशा प्रकारचा आहे की जर आपली मतं विभाजित झाली तर तुमचा पराभव होईल. म्हणून मतं विभाजित न होऊ देता आपण व्यवस्थितपणे आपल्याला, म्हणजे आता ज्यांनी हा नारा दिला त्यांच्या पक्षाला मत द्यावीत अशा प्रकारचं आवाहन योगीजींनी केलेलं आहे. त्याचा कुठलाही दाहक अर्थ घेण्याची आवश्यकता नाही.
सर, वोट जिहादचा नारा दिला जातो असं म्हटलं जातंय. जे सज्जाद मेमानी आहेत त्यांनी व्हिडिओ देखील शेअर केला होता की महाविकास आघाडीला मतदान करा. Maharashtra त किंवा देशात याआधी असं कधी झालं नव्हतं. आता हा वोट जिहाद किंवा हा धर्म, हा मुद्दा ऐरणीवर आलाय का निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
अगदीच खरी गोष्ट आहे, तुम्ही योग्य प्रश्न विचारला. अशा प्रकारचं सगळ्याच मुस्लिम धर्मगुरूंच्याकडनं जेव्हा वेगळ्या वेगळ्या माध्यमातून सांगितलं जाऊ लागलं, ते मशिदीतनं सांगितलं जाऊ लागलं, ते Social मीडियावरून सांगितलं जाऊ लागलं, ते वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या ठिकाणून फतवे काढून सांगितलं जाऊ लागलं, तेव्हा एक गोष्ट निश्चितपणे जाणवू लागली की ही निवडणूक ही सामान्य निवडणुकीसारखी राहिली नाही, ही पक्षांच्या मधली निवडणूक राहिली नाही, तर एकूण हा हिंदू समाजावरती, हिंदू संस्कृतीवरती, धर्मावरती एक मोठा घाला, एक मोठा आघात करण्याचा प्रयत्न या दृष्टीनं सगळं वातावरण निर्माण झाल्यामुळे कुठेतरी या समाजाचं, या समाजाच्या ज्या परंपरागत धारणा आहेत त्या धारणांचं, जी पवित्र तीर्थक्षेत्र आहेत त्यांचं रक्षण होण्याची आवश्यकता आहे. या दृष्टीनं आम्हा सर्वांना यामध्ये पडावं लागलं. आणि यातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा आपण बघाल, वक्फ बोर्डाचा जो कायदा, सुधारित कायदा 95 मध्ये झाला, त्यामध्ये ज्या प्रकारचे अधिकार वक्फ बोर्डाला देण्यात आले, जगातल्या कुठल्याही देशामध्ये अशा प्रकारचा अन्याय विशिष्ट समाजावरती कधीही कोणी केलेला नाही, अशा प्रकारचा अन्याय हा करण्यात आलेला आहे. संविधान मोठं आहे की बाकीचे लोक मोठे आहेत? आम्ही राष्ट्राची बात करतो आहोत, आम्ही धर्माची बात सुद्धा आता करत नाहीये. पण अशा प्रकारे एखाद्याची जमीन हडपली, आता कानिफनाथाच्या मंदिरावरती त्यांनी क्लेम केलेला आहे, बद्रीनाथाच्या मंदिरावरती क्लेम केलेला आहे, आणखी अशा प्रकारचं ठिकठिकाणी चाललंच आहे. कर्नाटकामध्ये तर हे काम सुरू पण झालेलं आहे. अशा प्रकारे होत असताना माझ्यावरती अन्याय होतो आहे असं एखाद्याला सांगायचं असेल तर ते कोर्टात न जाता त्यांच्या ट्रिब्युनल पुढे जावं, हा खरोखर अन्याय आहे. आणि म्हणून कोर्ट, आमचं न्यायालय हे संविधानाच्या माध्यमातून आलेलं सर्वात मोठं अधिकार क्षेत्र आहे. त्यामुळे सगळे खटले, सगळ्यांच्या तक्रारी तिथे गेल्या पाहिजेत. तसं न करता ते ट्रिब्युनल मध्ये कसं काय काढलं गेलं, त्यात न्याय मिळेल याची कुठली शक्यता राहिली? आणि त्यामुळे सर्वांना वाटू लागलं की अशा प्रकारच्या या वातावरणामध्ये जिथे हिंदूंच्या संपत्तीला धक्का आहे, जिथे त्यांच्या भूखंडांना, जमिनीला धक्का आहे, ज्या ठिकाणी त्यांच्या परंपरांना धक्का आहे, अशा प्रकारच्या निवडणुकीमध्ये आपण थोडं जनजागरण अशा प्रकारचं केलं पाहिजे की अशा प्रकारचं हिंदू विरोधी वातावरण निर्माण करणारे जे कोणी असतील त्यांच्यापासून सावधान राहा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गानं जे कोणी जाणारे असतील त्यांच्या पाठीशी उभे राहा. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा हिंदू धर्माच्या संरक्षणासाठी होता.
हिंदूंनी कुठल्या पक्षाच्या मागे जावं आपल्याला वाटतं?
जी
हिंदू समाजाने कुठल्या पक्षाला मतदान करावं असं आपल्याला वाटतं? तुम्ही काय आवाहन करणार?
मी असं आवाहन करणार नाही एक गठ्ठा मतदानाचं. एक गोष्ट आहे की आम्ही लोकांच्या विवेकाला आवाहन करू. म्हणून मी सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराज ही आमची कसोटी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन मूल्यांना अनुकूल ज्यांची जीवन मूल्य असतील, ज्यांची कार्य असतील, त्यांच्या पाठीशी उभं राहावं, अशा प्रकारचं आवाहन मी आणि आम्ही सगळे सर्वांना करतो आहोत.
सर, महायुती मंदिराचा क्लेम करताय, मंदिरात.
मी आता तेच म्हणले होते की
एक एक बोला, एक
एक एक
मी आता म्हणले की मुस्लिम धर्मगुरू हे महाविकास आघाडींना मतदान करण्यासाठी क्लेम करतायत, मात्र तुम्ही देखील म्हणले की आपलं सगळं देवदेवता आणि मंदिर वाचवायचं असेल तर ते बघून मतदान करावं, ते महायुतीकडे इशारा आहे का?
असं आहे. व्यक्तिगत मला विचारलं तर निश्चितपणे मी हे सांगेन की जो रामजी को लाए हैं हम उन्हीं को लाएंगे. हे सांगायला मला काहीही संकोच वाटत नाही. पण अशा प्रकारची बळजबरी मी प्रत्येक मतदात्यावरती करणार नाही. मी त्याच्या विवेकाला आवाहन करेन, मी त्याला सांगेन की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज हा टच स्टोन मतदात्यावरती करणार नाही. मी त्याच्या विवेकाला आवाहन करेन, मी त्याला सांगेन की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज हा टच स्टोन कसोटीचा दगड मानून आणि त्याप्रमाणे जे वागतील त्यांच्या पाठीशी उभे राहा. प्रत्येकाला अशा प्रकारचं स्वातंत्र्य आहे, ते त्याला आपण बहाल केलं पाहिजे. आणि त्यामध्ये व्यक्तिगत माझी कसोटी काय हे मी तुम्हाला सांगितलं आहे.
पण इथं सगळेच पक्ष छत्रपती शिवाजी महाराजांना आराध्य दैवत मानून मतं मागतात, मग थोडं गंभीर नाही होत.
शरद
मतदात्याला जर बुद्धी असेल तर शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आणि त्यांच्या सगळ्या विचारसरणीला बोळा पुसून कोण कोण काम करतायत हे त्याला ठरवता येईल.
सर, महाविकास
महाराज, गेल्या 10 वर्षात हिंदुत्ववादी सरकार आहे म्हणून आम्ही समाज जो आहे तो धोक्यात आहे म्हणून आम्ही असं आव्हान करतो असं म्हणताय.
हिंदुत्ववादी सरकार आहे म्हणून सगळे समाज सुरक्षित आहे ते लक्षात ठेवा. जेव्हा हिंदू शब्दाचा उच्चार आपण करतो तेव्हा आपल्याला अभिप्रेत काय असतं, एक कृपा करून गोष्ट लक्षात ठेवा. हिंदू हा शब्द मानवतेचा समानार्थक शब्द आहे. हिंदू हा स्वतंत्र संप्रदाय नाही. सगळीकडे न्यायाची प्रस्थापना व्हावी, समानतेचं वातावरण असावं, कुणाहीवरती अन्याय होता कामा नये, अशा प्रकारचा उपदेश सगळ्या हिंदू संप्रदायांनी, उपासना संप्रदायांनी केला. मला कधी कधी लोक विचारतात की हिंदुत्वाचा मॅनिफेस्टो काय आहे, आणि माझं सरळ त्याला म्हणणं असतं की हिंदुत्वाचा किंवा हिंदू राष्ट्राचा किंवा रामराज्याचा मॅनिफेस्टो बघायचा असेल तर आमच्या माऊलींचं पसायदान वाचा. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे लढो मैत्र जीवाचे दुरिताचे तिमिर जावो, असं म्हणणाऱ्या माऊलींनी हिंदुत्व म्हणजे काय हे आमच्या पुढे ठेवलेलं आहे. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्, हे आमच्या प्राचीन ऋषींनी सांगून ठेवलं. यामध्ये कुठेही एका विशिष्ट गटाकरता, एका विशिष्ट उपासना संप्रदायाकरता, एका विशिष्ट जाती करता त्यांनी मागणी केलेली नाही. आणि म्हणून हिंदुत्व आणि मानवता हे समानार्थक शब्द आहेत.
सर, महाविकास, तुम्ही आता एक मंदिराचा मुद्दा म्हटला की कानिफनाथांचं मंदिर असेल किंवा बद्रीनाथचं मंदिर असेल, क्लेम केला जातो एका विशिष्ट समाजाकडून किंवा धर्मगुरूकडून. समजा राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं सत्तेत किंवा मुख्यमंत्री त्यांचा झाला तर मंदिरांना धोका आहे किंवा हिंदू धर्माला धोका आहे असं तुम्हाला वाटतंय?
तसे ते येतील की नाही याबद्दल शंका आहे, कारण लोकांनी त्यांना ओळखलेलं आहे. पहिली गोष्ट सांगतो. दुसरी गोष्ट, असं त्यांनी येऊन काही करण्याचा प्रयत्न केला तर जी संतांची आघाडी आता, जी संतांची फळी आता आपल्या वाणीनं फक्त जागरणाचं काम करते, ती आपल्या वाणीनं आणखी लोकांना चेतवण्याचं काम करेल आणि सांगेल की आपल्या वैध मार्गांनी याचा प्रखर विरोध आपल्याला करता आला पाहिजे. आणि वैध मार्गाने प्रखर विरोध केल्यानंतर कोणाला काही अशा प्रकारच्या गोष्टी करता येणार नाही. त्यामुळे कानिफनाथाची मढी असो किंवा बद्रीनाथाचं मंदिर असो, या गोष्टी सहजासहजी कुणाला गिळंकृत करता येणार नाही. अशा प्रकारचे दोन भयंकर कायदे आणून पाडण्याचा प्रयत्न एक Maharashtra शासनाने केला होता, अंधश्रद्धा निर्मूलन कायदा म्हणून एक, आणि दिल्लीमध्ये तो प्रयत्न झाला होता टार्गेटेड व्हायलन्स या नावाचा तो कायदा येऊ पाहत होता. या दोघांचा आम्ही प्रखर विरोध केला आणि हे दोन्ही कायदे आम्ही हाणून पाडले. या दोघांना आम्ही होऊ दिलं नाही. अर्थात त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी पृथ्वीराज चव्हाण यांनी समंजस भूमिका घेतली आणि आमचं म्हणणं ऐकलं. अंधश्रद्धा निर्मूलन कायदा झाला, पण त्यामध्ये ज्या दाहक गोष्टी होत्या, ज्या हिंदू धर्माच्या विरुद्ध होत्या, त्या त्यांनी काढून टाकल्या. त्यामुळे अशा प्रकारे कुठल्याही धर्मावरती अन्याय होणार नाही अशा प्रकारचा कुठला कायदा झाला तर आम्हालाही हरकत नाही.
महाराज, तुम्ही म्हणताय का आता महाविकास आघाडीची सरकार येणार नाही, लोक ओळखली त्यांना, लोकांनी ओळखलंय त्यांना असं तुम्ही म्हणताय का महाविकास आघाडीची?
त्यांनी येईल म्हटलं म्हणून मी म्हटलं येणार नाही.
कोणाची सरकार येईल?
कुणाचंही येवो, आम्हाला सरकार कुणाचं यावं याच्याशी मतलब नाही, लक्षात ठेवा. आम्हाला सरकारनं काय करावं याच्यावरती लक्ष ठेवण्याशी आमचा मतलब आहे. आलेल्या सरकारनं हिंदू धर्माच्या विरुद्ध, हिंदू धारणांच्या विरुद्ध, हिंदू तीर्थांच्या विरुद्ध, हिंदू साधू संतांच्या विरुद्ध काहीही करता कामा नये अशा प्रकारची जागृती हिंदू समाजामध्ये निर्माण करणं हे आमचं कर्तव्य आहे.
महाराज, फडणवीसांनी धर्मयुद्ध हा वोट जिहादला काउंटर म्हणून धर्मयुद्ध, मतांचं धर्मयुद्ध आता आपल्याला पुकारावं लागेल असं म्हणजे घोषणाच केलेली आहे, त्याच्याशी आपण सहमत आहात?
आता जर वोट जिहाद, जिहाद शब्दाचा अर्थ धर्मयुद्ध असेल तर हिंदूंनी पण अशा प्रकारचं धर्मयुद्ध त्याला म्हणणं मला चुकीचं वाटत नाही.
आपण तसं आवाहन कराल का फडणवीसांप्रमाणे?
हिंदू धर्म एवढा व्यापक आहे, पण ते जिहाद करतात म्हणून आपण करावं असं काही आहे का?
ते जिहाद करतात म्हणून आपण काही त्यांना मारायला उठण्याची आवश्यकता नाहीये, पण प्रतिकार करणार की नाही, संरक्षण करणार की नाही. एखाद्यानं जिहाद करण्याकरता तुमच्यावरती काहीतरी शस्त्र उगारलं, तुम्ही त्याचा हात धरणार की नाही, तुम्ही त्याला माराल की न माराल हे तुमच्या शिलावरती अवलंबून राहील, पण त्याचा हात धरणं आणि स्वतःचं संरक्षण करणं हे प्रत्येकाचं मूलभूत कर्तव्यही आहे आणि तो त्याचा आमच्या घटनेनं दिलेला अधिकारही आहे.
महाराज, यापूर्वी दुसऱ्या पक्षाचं नाव घेत नाहीयेत, पण तुम्ही म्हणतात की हिंदू धर्माचं रक्षण किंवा हिंदू धर्मांना सपोर्ट करणार आहात, पण स्वतः हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे सुपुत्र त्यांच्यासोबत आहेत, तर तुम्हाला असं वाटत नाही का की ते सत्तेत आल्यावर आपला धर्म?
हिंदू समाज यापूर्वी कधी
मला माननीय दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल अपार आदर आहे, अपार, कमी नाही, अपार आदर आहे. पण त्या वंशामध्ये जन्माला येऊन आता जे काही बोललं जात आहे आणि केलं जात आहे ते खरोखर ज्या शिवछत्रपतींचं नाव आपण घेतो आणि ज्या बाळासाहेब ठाकरेंचं नाव आपण घेतो, ज्या बाळासाहेबांनी स्वतः <clears throat> जेव्हा तो बाबरी ढाचा पाडला गेला तेव्हा त्यांनी असं खुलेपणाने म्हटलं होतं की जर हे काम शिवसैनिकांनी केलं असेल तर त्यांच्याबद्दल मला स्वाभिमान आहे. असं म्हणणारे <clears throat> Balasaheb कुठे आणि खीर खुर्मा खाणारे, आपल्या डोक्यावरती टोपी घालणारे आणि औरंगजेबाला भाऊ मानणारे आणि जय श्रीराम म्हणणारे हरामखोर आहेत असं म्हणणारे बाकीचे लोक कुठे, याचा विचार आपण करा. अंतर मी तुम्हाला दाखवून दिलेला आहे. दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल अपार आदर आहे, अपार, कमी नाही, अपार आदर आहे. पण त्या वंशामध्ये जन्माला येऊन आता जे काही बोललं जात आहे आणि केलं जात आहे ते खरोखर ज्या शिवछत्रपतींचं नाव आपण घेतो आणि ज्या बाळासाहेब ठाकरेंचं नाव आपण घेतो, ज्या बाळासाहेबांनी स्वतः <clears throat> जेव्हा तो बाबरी ढाचा पाडला गेला तेव्हा त्यांनी असं खुलेपणाने म्हटलं होतं की जर हे काम शिवसैनिकांनी केलं असेल तर त्यांच्याबद्दल मला स्वाभिमान आहे. असं म्हणणारे <clears throat> Balasaheb कुठे आणि खीर खुर्मा खाणारे, आपल्या डोक्यावरती टोपी घालणारे आणि औरंगजेबाला भाऊ मानणारे आणि जय श्रीराम म्हणणारे हरामखोर आहेत असं म्हणणारे बाकीचे लोक कुठे, याचा विचार आपण करा. अंतर मी तुम्हाला दाखवून दिलेला आहे.
शरद पवारांनी ब्राह्मण समाज भाजपला ज्या प्रकारे मत देतो, तर तशा प्रकारे जर दुसरा समाज आघाडीला मत देत असेल तर त्याबद्दल ऑब्जेक्शन असण्याचं कारण नाही असं.
अशा प्रकारे ब्राह्मण आणि दुसरा समाज वगैरे वगैरे विचार आमच्या डोक्यात येत नाही. अशा प्रकारचे विचार करून समाज तोडण्याचा ज्यांनी आयुष्यभर प्रयत्न केला अशा प्रकारचे लोक असं बोलू शकतात. आणि त्यामुळे आम्ही राष्ट्रावरती प्रेम करणारा आणि राष्ट्रावरती प्रेम न करणारा असं विभाजन करतो. जाती जातीचं विभाजन आम्ही कधी करत नाही.
महाराज, यापूर्वी कधी असे साधू संत, धर्मगुरू किंवा दुसरीकडे मौलाना वगैरे असे निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष सहभागी किंवा त्यांना फिरावं लागते अशी परिस्थिती पाहायला मिळत नव्हती. ही परिस्थिती का उद्भवली असं वाटतंय एक धर्मगुरू?
मुळात गोष्ट अशी आहे की अशा प्रकारची परिस्थिती आमच्यावरती लादली गेली. आम्ही कधीच हे काम करणारे लोक नाही आहोत. या सगळ्या लोकांना ज्ञानबा तुकारामांची कीर्तन करणं आणि लोकांचं प्रबोधन करणं याच्यापासून फुरसत नाही आणि त्यामध्ये आनंद वाटतो. पण जेव्हा एखादं आक्रमण आपल्यावरती होतं त्या आक्रमणाचा रोध करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. अशा प्रकारे सगळ्यांनी एकत्र येऊन जेव्हा मुस्लिम धर्मगुरूंनी अशा प्रकारचं आक्रमण करायला काही पक्षांना भाग पाडलं आणि कायद्याच्या माध्यमातून अशा प्रकारे हिंदू समाजाला आवळून टाकण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्या हिंदू समाजाच्या संस्कृतीच्या रक्षणाकरता याही धर्माचार्यांनी प्रतिकारात्मक एकजूट निर्माण करणं आवश्यक ठरलं.
याच्यावरून तुमच्यावर असाही आरोप होऊ शकतो की तुम्ही मतांच्या धर्मयुद्धाला एका अर्थाने प्रोत्साहित करता आहात.
मी आमच्यावरती लादलेल्या धर्मयुद्धाला प्रतिकार करण्याला प्रोत्साहित करतो आहे. प्रतिकार केलाच पाहिजे. आमच्याकडनं केला जाणारा हा प्रतिकार आहे. It is defence, not offence. झालं? आपणा सर्वांना खूप खूप धन्यवाद.